आणि इकडे sangli जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे वारणा आणि कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. वारणा नदी पात्राबाहेर पडली आहे. नदीनं पात्र सोडल्यामुळे वारणा नदी काठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. वारणा नदी पात्राबाहेर पडल्यामुळे नदीकाठची शेती सुद्धा पाण्याखाली गेली आहे. ढगफुटीसारखा पाऊस झाल्यामुळे मोरणा धरण, शिवनी धरण, रेठरे, अंत्री धरण, टाकवे धरण आणि गिरजवडे या धरणातलं पाणी साठ्यामध्ये सुद्धा चांगलीच वाढ झाली. वारणा आणि कृष्णा नदीच्या संगमावरून पूरस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी.
sangli जिल्ह्यातील पश्चिम भागामध्ये शिराळा तालुक्यामध्ये अतिवृष्टी होते, त्यामुळे वारणा नदीला सध्या पूर आलेला आहे. वारणा नदी सध्या पात्राबाहेर पडलेली आहे. शिराळा तालुक्यामध्ये 24 तासामध्ये 250 मिलीमीटरहून अधिक पाऊस पडला आहे. त्यामुळे ओढ्या नाल्यांना पूर आला असून वारणा नदीला देखील पूर आला आहे. त्यामुळे वारणा नदी पात्राबाहेर पडली आहे. वारणा नदीने पात्र सोडल्याने वारणा नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तसेच वारणा नदी पात्राबाहेर पडल्याने नदीकाठची शेती देखील आता पाण्याखाली गेली आहे. वारणा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने शिराळा तहसील कार्यालयात आपत्ती व्यवस्थापन कक्ष देखील स्थापन करण्यात आला आहे. तसेच ढगफुटी सदृश्य पावसामुळे मोरणा धरण, शिवणी धरण, रेठरे धरण, आंतरी, टाकवे आणि गिरजवडे या धरणाची पाणी पातळीत देखील आता वाढ झाली आहे. चांदोली धरणाच्या पाणी पातळीत देखील झपाट्याने वाढ होत असून चांदोली धरण 58% भरले आहे. तसेच वारणा नदीच्या पाणी पातळीत देखील झपाट्याने वाढ होत असून वारणा नदीवरील 4 बंधारे आता पाणी खाली गेल्याने अनेक गावांचा संपर्क देखील तुटला आहे. आता आपण सध्या हरिपूर येथील वारणा आणि कृष्णा नदीच्या संगमावरती आहोत. या ठिकाणी देखील वारणा नदी आणि कृष्णा नदी आता पात्राबाहेर पडल्याचं पाहावयास मिळते. सातारा तसेच sangli जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय, त्यामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणीपातळीत झपाट्याने वाढ होते. गेल्या 5 ते 6 तासामध्ये कृष्णा नदीच्या पाणीपातळीत देखील 8 फुटांनी वाढ झालेली आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नदीकाठाच्या गावांना आता सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Swapnil Patil, Pudhari news, Sangli.